नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारा कुठलाही जास्तीचा पसारा सामान न वापरता अगदी छान असं आपलं कच्च्या कैरींचं आणि पुदिनाचं सूप कसं बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार. तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं सूप तयार झालं आहे. तर सूप बनवण्यासाठी इथे मी कच्ची कैरी घेतली, पण ती कैरी थोडीशी पिकलेली आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण मार्केटमधनं कैरी आणतो आणि त्यापासून कुठलाही पदार्थ किंवा आपण खाण्याचं विसरतो. अशा वेळेस काय करायचं, ह्या पिकलेल्या कैरीपासून नक्की तुम्ही ह्या पद्धतीचं सूप करून बघा. अगदी मुलं देखील अगदी आवडून पितील एवढं छान हे चविष्ट सूप आपलं तयार होतं. तर त्यावेळेस काय करायचं, सर्वप्रथम आपण कैरीचं साल हे काढून घ्यायचं. जर तुमच्या कैरीचं साल असं निघत नसेल तर डायरेक्ट खुशाल तिला कट करा आणि त्याच्यातला संपूर्ण गर आपण काढून घ्यायचा. जेवढं शक्य आहे तेवढं आता आपण ह्या कैरींचा गर काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी बारीक आपण कैरीला कट करून घेतली. कट करून झाल्यानंतर लगेच हा गर संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचा. अगदी बनवायला सोपं आहे, अगदी झटपट होतं आणि सर्वजण अगदी आवडून पितील. बऱ्याच वेळेस उन्हाळ्यात आपण अगदी कमी पाणी पितो आणि त्यामुळे आपल्या तब्येती देखील बिघडतात. पण अशा पद्धतीचे वेगवेगळे सूप करून जर पिलं तर त्यानिमित्ताने आपल्या शरीरात पाणी देखील जाईल. तर त्यानंतर काय केलं आहे, जेवढा घर होतं तेवढंच इथं पुदिना घेतला आहे. प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर किती तिखट हवं आहे आपल्याला सूप त्यानुसार हिरवी मिरची, 1 ते 1.5 इंचाचा आल्याचा तुकडा, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 काळे मिरे, अगदी थोडंसं यामध्ये आपण काळं मीठ घातलं आहे, भाजून घेतलेले जिरे पूड आणि अगदी थोडंसं गूळ. गुळाच्या जागेवरती आपण साखरेचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. काळं मीठ वापरलं आहे आपण आधी, म्हणून नंतर अगदी थोडंसं आपण यामध्ये नेहमीचं आपलं रेग्युलर मीठ घातलं आहे. लगेचच याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून मिक्सरला अगदी फाईन अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी छान आपण पेस्ट तयार करून घेतली. जेवढं शक्य आहे तेवढं आपण अगदी बारीक याचं मिश्रण तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर लगेच आपल्या सूपला फोडणी देण्यासाठी साईडला आपण कढई गरम करून घेतली. कढईमध्ये लगेच 1 चमच्याभर अगदी कमी तेलात बनवणार आहोत. तेलाच्या जागेवरती तूप किंवा बटरचा देखील आपण वापर केला आपल्या आवडीनुसार तरी काही हरकत नाही. तेल अगदी कडकडीत तापल्यानंतर लय अर्धा चमचा जिरे छान आपण फुलून घेतले. जिरे अगदी छान फुलल्यानंतर लगेचच आपण तयार करून घेतलेली प्युरी त्यामध्ये टाकून यामध्ये लगेचच आपण आता काय करणार आहोत, गरजेनुसार पाणी टाकून घेणार आहोत. सूप आपल्याला कसं हवं आहे, दाटसर पातळ, त्यानुसार आपण पाण्याचा वापर करून घेऊ शकतो. बऱ्याच जणांना सूप हे अगदी घट्टसर आवडतं किंवा तुम्हाला अगदी पातळ देखील करायचं असलं तरी काही हरकत नाही. त्याची कन्सिस्टन्सी आपल्या आवडीनुसार आपण सेट करून घेऊ शकतो. त्यानंतर मी इथं कमीत कमी एक अर्धा 1.5 ग्लास पाणी पुन्हा ॲड केलं आहे, म्हणजे एकूण 2.5 ग्लास पाण्याचा वापर केला आहे मी इथे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी जास्ती घट्टसर किंवा अगदी जास्ती पातळीने या पद्धतीचं सूप तयार करून घेतले. सूप तयार करून झाल्यानंतर काय करायचं, आता फक्त आपल्याला 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती आपल्याला उकळून घ्यायचं आहे. जास्ती वेळ उकळून घेण्याची गरज नाही. जसजसं आपण याला उकळू तसं तसं हे पुन्हा आणखी थोडंसं घट्टसर होतं, म्हणून त्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी वापरा आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी छान असं चटपटीत चविष्ट आणि अगदी शरीराला पोषक असं आपलं अगदी छान सूप हे तयार झाले. नक्की तुम्ही या पद्धतीचं उन्हाळ्यामध्ये सूप करून प्या. त्यानिमित्ताने आपले सगळे पोषक घटक आपल्या शरीरात उन्हाळ्यात जातात. पुदिनामुळे आपल्याला पित्त वाढणार नाही किंवा आपल्या शरीराला अगदी थंडावा जाणवतो. थोडंसं सूप तुम्ही पिऊन बघा, तिखट किंवा मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही पुन्हा आणखी यामध्ये ॲड करून घेऊ शकता. अगदी छान असं आपलं सूप हे तयार झालं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केलं तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी छान असे आपली समर स्पेशल रेसिपी ही तयार आहे.